काय हो, मला कंटाळा आला एकटीला राहून आता इथं.
मग काय करायचं आता?
काय करायचं म्हणजे, तू म्हटला होता ना तुमच्या बहिणीला बोलून घेईन म्हणून.
अरे तिला बोलून घेणार होतो, पण काय झालं माहिती का, ते तिच्या आपलं तिच्या सासऱ्याची जरा तब्येत खराब आहे ना, त्याच्यामुळे मग तिथं माणूस लागतो ना.
हां. हम्म, मग मी काय करू या घरामध्ये, मला लय कंटाळा आलाय.
मग असं कर ना, ऐक ना, तुझी एखादी जर मैत्रीण असेल ना तर तिला कॉल करून बोलून घे ना तू.
हां. खरंच?
हां.
एक काम करते, मी मयुरीला ना कॉल करते आणि तिला बोलून घेते, बघू काय म्हणती काय नाही. ती आली तरी मला करमणूक होईन जरा, नाहीतर एकटे एकटे बोर झाले.
हम्म.
तुम्ही जाता बाहेर कामाला हे करायला, घरी मी एकटीच असते ना, त्याच्यामुळे बोर झाले मी.
ठीक आहे, चालतंय, तू तिला कॉल कर, तर मी आपलं बाहेरचे कामं करतो.
हं. बरं चालेल.
हम्म?
हां.
बघ तिला कॉल करून काय म्हणते ती.
हो, बघते मी तिला कॉल करून. एकदा का मयुरीला कॉल केला ना, म्हणजे ती इकडं आली ना तर आम्ही दोघी खूप मज्जा करू. <laughs> पहिले दिवस परत कॉलेजचे, शाळेचे. <laughs> एक चल तिला बाहेर जाऊन फोन तरी करते. हं.
लय उठ का, उठ. चल.
किती दिवस झाले मयुरीने कॉल पण नाही केला मला आणि नाही बोलली माझ्याशी काहीच. हिला आठवण येते का नाही माझी? आता हिलाच फोन करून बघते. हम्म, उचल बाई आता तरी फोन उचल. हॅलो.
हॅलो.
हम्म, काय मॅडम कुठे आहेत?
आहे ग, घरीच आहे.
हा, आठवण येते का नाही माझी तुला?
हो, येते की.
हम्म, म्हणून तर कॉल करत नाही नाही का?
असं काही नाही ग.
हा, मग बाकी काय चालू आहे?
काही नाही, पण तू कुठे आहेस, दिसत नाहीस.
अगं मी इकडंच आहे, तुला तर माहित आहे ना, लग्न झालं माझं, संसारात गुंतले मी.
तू त्यासाठीच फोन केला होता तुला, म्हटलं ये मला भेटायला.
अरे पण मला तू सांगितलं नाहीस तुझं लग्न झालं.
हा ते जरा गडबडीतच झालं. तू आली ना मग तुला निवांत सांगन सगळी कहाणी, पण तू कधी येते ते सांग मला पहिले.
सध्या पेपर चालू आहे, पाच सहा दिवसाने भेटायला येते.
बरं चालन, पेपर झालं ना तर नक्की ये मला भेटायला, मी वाट बघन तुझी.
बरं ठीक आहे.
चालन, ठेवू का?
हां, बाय.
हा, बाय बाय.
लयच मागं वडी देऊ, चल ना. आले हो, चल पी पाणी. कमन डाऊन करते, खाल टाकतो आता येईल काय ते.
जर काय का अरे मानसी पाणी दे का प्यायला?
हो देत्या. ठीक आहे.
लय थकलोय यार, आता थोडं पडतो.
का ओले काम केले की काय?
बाहेरचा चारा टाकला, गुराला पाणी पाजले, सगळं माहिती आहे का?
हम्म. आओ मी मयुरीला कॉल केलता.
हा तो कॉल केलता का?
हम्म.
मी तुला तेच विचारणार होतो, तू मयुरीला कॉल केलता का नाही? मग ती काय म्हणली, येते का
अहो कशाचं काय, तिचे पेपर चालू आहे सध्या, ती म्हणते पाच सहा दिवसानंतर येईल म्हणून.
पाच सहा दिवसानंतर का?
हम्म मग काय तर आता तिची वाट बघावं लागेल मला.
आता जाऊ दे, आतापर्यंत तर काढले दिवस, आता पाच सहा दिवस मग येईल ती तोडकर मग.
हम्म मग काय तर ते आहेच. मग जेवायला वाढू तुम्हाला?
जेवण नाही आता, मी खूप दमलोय, थोडं पडतो.
हां.
आणि तुझं जर काम आवरलेलं असलं ना सगळं तर तू पण पड थोडीफार.
हम्म, नाही माझं थोडंसं इकडलं काम राहिलंय तेवढं मी करते, तुम्ही झोपा तोपर्यंत आराम करा.
हम्म. बरं.
हां. बाय ग, कंबर गेली बाई माझी घरातली कामं करू करू. आह, आणि हा माणूस नुसता झोपलाय घोरत. मग काय तर इथं दिवसभर राबायचं मी, अरे आराम करणार हे, ह्यांना साधी त्यांची बहीण पण आणता येणार अहो इथं. एक तर मला एकटीला ना इथं करमत नाहीये, तर मैत्रिणीला म्हणत तर मैत्रीण यायला तयार नाही. काय झाडा आता दुसरं काय. हा, मलाही कंटाळा आलाय, जाऊन दे नंतर आवरण मी काम, झोपून घेते पहिले मी. किती वाजले?
बाप रे, किती उशीर झालाय. उशीर झोपल्या. आओ आहो, उठा की आता.
हम्म. कुठं जायचं?
कुठं जायचं नाही हो. ते गुरांना ना पाणी पिणी पिऊ घाला. सहा वाजत आलेत. उठा, रात्र होईल.
पाच मिनिटं
पाच मिनिटं वीस मिनिटं काय नाही हा, उठा ना. असं काय करता, उठा ना.
थांब ना थोडं.
हा,
तू टाक खायला तोवर मी उठतो.
खायला प्यायला काय नाही, उठा द्या तुम्ही. मी झोपणार आहे, झोप आली. मी ऑल मेले घरातले कामं केले तसे. उठा ना. असं काय करताय? आओ
गप म्हणले कळत नाही का तुला?
झोपा मग.
उगाच भुनभुन लावती.
परत मला बोलायचं नाही मग. हे कर अन ते कर, हे आण ते आण,
हा,
माझ्यावर चिडचिड करायची. तिकडे गुरं म्हशाना उपाशी का माराना. तुम्ही झोपा, अजून झोपा. तुमच्याच पा तुमच्या तोंडात पाणी ढोसते मी.
गप्प येडे न करू तू.
येडवणी करू नको म्हणजे?
तू सांगितलं कळत नाही का?
उठा. सांगितलं म्हणजे? हा, मी नाही करणार, करा तुम्ही तुमचंच.
उठा तू कर मग आपण.
तिकडे उपाशी मरून तर काही करू. मी काय ठोका घेतला काय सगळ्याचाच? आ, उठा. लय वैतागवाडी बाई.
बुनबुन नको करू सांगितलं कळतं का? फटके आले.
हा, तेवढंच बाकी होतं आता फटके द्यायचे. हा, एवढे दिवस प्रेम दाखवायचं आणि नंतर फटके द्यायचे. तसं पिक्चर मध्ये पाहिलं होतं, पण मला नव्हतं वाटलं हे आयुष्यात पण होईन रिअल मधल्या. पण काय आता तुमच्या तुमच्याकडे बघून तसं होत आहे.
सकाळी पण तसंच करत होती माहिती का तू?
काय केलं सकाळी?
सकाळी झोपून नाही दिलं.
झोपून नाही दिलं म्हणजे एवढे कसे झोपालो तुम्ही? आ, एवढी कशी झोप येते तुम्हाला?
माणूस ऐकून घेतो मग लईच परडोके बसायचं.
डोक्या कुठं बसले? काहीच नाही अजून तर. मी माझे नखरे दाखवायला लागले ना तुम्हाला, झेलता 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 येणार नाही.
हा,
हा,
तुला काय बसायला नाही आणलेलं. चल तू पण काही काम कर.
काय काम कर म्हणजे? सगळं तिथलं आवरलंय, सगळं गोठ्यातलं बिठातलं सगळं शेण ते सगळं साफ ते केलेलं आहे मी. तुम्हाला फक्त पाणी पाजायचंय जाऊन. तेवढं करायला पण तुमचं जीवावर येतं आणि मला म्हणता नाही करत जा, जे करायचं ते करा. मग मी पण झोपणार आहे घोरत ते पण.
तुला आपण दोघं पण जाऊ.
जा.
त्याचं फोन नको बरं का.
यासाठीच आणलं होतं ना मला लग्न करून या घरात, मला ओरडायला, माझ्यावर सासुरवास करायला. सासू नाही पण तुम्हीच किती सासुरवास करता माझ्यावरती.
काय झालं रडायला?
काय झालं म्हणजे मला यासाठी आणलं होतं का या घरामध्ये हा लग्न करून असं ओरडायला आणि त्याला? आधी तर किती स्वप्न दाखवली मला, तुला राणीसारखं जपन असं तसं, ना आता असे करता तुम्ही.
काय रे, रड नको.
मला नाही बोलायचं तुमच्यासोबत.
अरे इकडे बघ ना, अरे इकडे बघ.
नाही बघायचंय मला तुमच्या. बघितलं परत तुम्ही.
नाही नाही, सॉरी सॉरी
जा तुम्ही गुरांना पाणी पाजा, मला रडून द्या पहिले.
सॉरी.
काय सॉरी?
सॉरी.
काय तुम्ही दरवेळेस असं बोलता आणि दरवेळेस सॉरी म्हणता, दरवेळेस माफ करायचं का मी तुम्हाला?
मग मग मी चिडणार कोणावर आहे?
शिक्षा माझ्यावर.
मग हे कळतं ना,
मग मी अशी बोलले तर मग तुम्हाला काय होतं? तो मग तुम्ही असं बोलला मी चिडचिड करते का? नाही करत ना. मग मी असं बोलले परत तुम्ही चिडचिड करता. मग
झोपून पण देत नाही राव तू.
झोपून अहो किती झोपता तुम्ही? आता सहा वाजत आलेत, लक्ष्मी यायचा टाइम आणि तुम्ही झोपता वय?
तू नव्हती झोपलेली?
मी उठले ना, पण मी तुम्हाला उठत होते ना उठा उठा म्हणून. मग ऐक,
मग आता कोण झोपलेलं आहे?
मी झोपलेले माहिती आहे मला. जा पाणी पाज तेवढे गुरांना. काय बघताय आता? जा ना.
उठ ना तू आता,
उठते ना मग मी, तुम्ही जाता खरं?
घरातले कामं कर, चल उठ.
हा मी करते, तुम्ही जा.
ये जा. तसं टेन्शन आलं नको राव.
टेन्शन आल्यावर नाही करते मी, तुम्ही जा आधी पाणी पाजा.
हम्म.
उफ.